सत्तर दिवसाचा खोडवा ऊस आणि संख्या नियोजन. काही दिवसापूर्वी सहा महिन्यामध्ये बारा कांडी ऊसाचा एक व्हिडिओ आम्ही आपणास दाखवला होता. तो ऊस पुढील दोन महिन्यामध्ये अठरा कांडीवर गेला आणि बियाण्यासाठी त्याची तोड झाली. या क्षेत्रावर भरघोस उत्पन्नाचे आकडे गाठणं आता आपल्याला शक्य झाले. आठ महिन्यामध्ये एक लाख ऐंशी हजार रुपयांची मिळकत या शेतकऱ्याला झाली. या ऊसासाठी तीस गुंठे क्षेत्रावर फक्त साडेसात हजार रुपयांची रासायनिक खतं वापरण्यात आली आहेत. इतक्या कमी खतांमध्ये देखील खूप चांगली मिळकत होऊ शकते याचं हे उत्तम उदाहरण आहे. या ऊसाचा खोडवा सध्या सत्तर दिवसांचा झाला आहे. हा ऊस सध्या भरणीच्या अवस्थेमध्ये आहे. उंची चांगली वाढली आहे. या ऊसाची तोड चालू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खोडव्याचं नियोजन सुरू करण्यात आलं. खोडकी छाटून घेण्यात आली. त्यावर कीटकनाशकं, बुरशीनाशकांची फवारणी करण्यात आली. बगला कापून घेण्यात आला. चार पोती सिंगल सुपरफॉस्फेट आणि चार किलो दाणेदार कीटकनाशकं शेतामध्ये मुळीच्या सानिध्यात देण्यात आली. बोदांवर ठिबक अंथरून पाणी चालू करण्यात आलं आणि तिथून पुढे दर आठवड्याला दहा किलो युरिया आणि पाच किलो एम ओ पी हे ठिबकमधून देण्यात आलं. फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी सायटोकायनिन उपलब्ध करणाऱ्या प्रभावी जीवाणूंचा वापर जमिनीमधनं करण्यात आला. बेसल डोसमधून देण्यात आलेली सिंगल सुपरफॉस्फेटची उचल करण्याची गरज होती. त्यासाठी स्फुरद उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचा देखील वापर करण्यात आला. त्यामुळं फुटव्यांची संख्या ही चांगली झाली आणि तसेच पानांची रुंदी देखील वाढली. पुढे जाऊन वाढलेल्या पानांच्या रुंदीमुळे ऊसांची जाडी देखील वाढेल. दर आठवड्याला युरिया आणि एम ओ पीचा वापर नियमित होत असतो. त्यामुळं अन्नद्रव्य पिकांच्या मुळीला उपलब्ध करण्यासाठी नत्र स्थिर करणारे जीवाणू आणि पालाश उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचा वापर केला जातो. पुढे जाऊन तापमानामध्ये वृद्धी होऊ शकते, म्हणून ही झाडं वाढीव तापमान सहन करण्यासाठी सक्षम असावीत यासाठी सिलिकॉन उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचा वापर करण्यात आला. त्यामुळं ही झाडे जास्तीचे तापमान आणि मुसळधार पाऊस या परिस्थितीमध्ये देखील तग धरून राहतील. सूक्ष्म अन्नद्रव्यांची उचल जलद गतीनं होण्यासाठी सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करणाऱ्या प्रभावी जीवाणूंचा वापर करण्यात आला. चिलेटेड स्वरूपातल्या सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी देखील करण्यात आली. त्यामुळं वाढीला चालना मिळाली. या क्षेत्रावर फोटोसिंथेटिक बॅक्टेरियाची फवारणी करण्यात आली आणि त्यामुळे पुढे जाऊन दोन पेऱ्यातलं अंतर वाढवण्यास, कमी दिवसामध्ये जास्त पेरं तयार करण्यास मदत होईल. या ऊसामध्ये फुटव्यांची संख्या थोडी जास्त आहे. दहा फुटात पन्नास फुटव्यांची आवश्यकता असते आणि तेवढेच ऊस शेवटी कारखान्यास जाऊपर्यंत जिवंत राहतात. जर ही संख्या जास्त असेल तर त्यातले बरेचसे ऊस हे काही महिन्यानंतर सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे आणि स्पर्धेमुळे मरून जातात.
ही जास्तीची असलेली ऊस आपण दिलेली रासायनिक खतं खातात आणि मरून जातात. त्यामुळं चांगल्या ऊसांना खतं मिळत नाहीत आणि पुढे जाऊन ती पोसत नाहीत. त्यामुळं या क्षेत्रावर दहा फुटात जे सत्तर ऊस आहेत त्यांची संख्या पन्नासवर आणण्याची गरज आहे. जवळपास प्रत्येक ऊसाच्या गड्ड्यामधून दोन किंवा तीन कमकुवत ऊसाचे फुटवे काढण्याची गरज आहे. फक्त पन्नास ऊस दहा फुटाला जर अशी संख्या आपण ठेवली तर आपल्याला खूप चांगलं उत्पादन हाती येईल. त्यामुळे जर फुटवा कमी झाला तर वाढवण्याची गरज आहे आणि फुटवा जर जास्त झाला तर तो कमी करण्याची गरज आहे. शेवटी फक्त चाळीस हजार ऊस कारखान्यात जाण्यास योग्य असतात. या प्रकारे जर संख्या नियोजन केलं तर प्रति ऊसाचं व वजन चांगलं मिळतं आणि एकूण आपलं उत्पादन वाढतं. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.